लक्ष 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 लक्ष.
समर्थ प्ले स्कूलमध्ये आषाढी एकादशी उत्सव साजरा, चिमुकल्यांनी साकारलं पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्ताने समर्थ प्ले स्कूलमध्ये पारंपरिक भक्तिभाव आणि सांस्कृतिक रंगांनी नटलेला उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी शाळेचा परिसर जणू मिनी पंढरपूरच भासत होता. विठ्ठल रुक्मिणी व वारकरी वेशातील चिमुकल्यांनी साऱ्या वातावरणात भक्तिरस निर्माण केला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून टाळ मृदुंगाच्या निनादात रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा गजरात आनंददायी फेरी काढली. भगव्या पताकांनी सजलेली शाळा आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून उपस्थित पालक भारावून गेले होते. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्गात आषाढी एकादशीचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आलं. वेशभूषा स्पर्धा, गाणी, भजन, फेरी अशा विविध उपक्रमाद्वारे समूह भावना व भक्तिभाव रुजवण्याचा प्रयत्न झाला. या कार्यक्रमामागे प्रिन्सिपल नयना विजय कानडे मॅडम यांचं कुशल नेतृत्व होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कविता कानडे मॅडम, जाख्या पठाण मॅडम, भोये मॅडम, ठाकरे मॅडम व पूजा मॅडम यांनी विद्यार्थ्यांमध्ये भक्तीचा उत्साह निर्माण केला. ग्रामीण भागातही शिक्षण संस्थांमार्फत वारकरी संप्रदाय आणि आपल्या संस्कृतीचा जागर होत असल्याचं या उपक्रमातून दिसून आलं. पालक व नागरिकांनाही या उपक्रमातून सकारात्मक व आध्यात्मिक अनुभव मिळाला. संपूर्ण सुरगाणा शहरातील नागरिकांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं असून शाळेच्या सांस्कृतिक जागराची स्तुती केली जात आहे. रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. Nashik Laksh News bureau report, Nashik.